अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kunal sir, Kalptaru educational services, Nagpur आणि गडचिरोली. विद्यार्थी मित्रांनो, अ, तुम्हा सर्वांना अ, काल दोन दिवसापासनं चिंता लागली आहे की M H T C E टीचा फॉर्म भरताना किंवा नर्सिंग सी ई टीचा फॉर्म भरताना बरेचसे टेक्निकल इश्यू होऊन राहिले आहे. ओ टी पी येऊन नाही राहिले आहे किंवा बरेचसे मुलांचे फॉर्म सबमिट होऊन नाही राहिले आहे. अनेक टेक्निकल एरर आहे. आणि मित्रांनो, अजिबात तुम्ही घाबरून जाऊ नका, कसलीही चिंता करू नका. हे दरवर्षीचेच विषय आहेत. अ, मागील अनेक वर्ष जर तुम्ही बघितलं तर लास्ट दिवसांमध्ये ह्या काही गोष्टी टेक्निकल येतात, पण तुम्ही अजिबात चिंता करू नका. अ, शंभर टक्के दोनही परीक्षांच्या फॉर्म भरण्याचे डेट हे शंभर टक्के वाढणार आहेत. क तुम्ही मागील वर्षीचे जर तुम्ही बघितले सर्वच नर्सिंग सी ई टीच्या पण डेट दोनदा एक्सटेंड, फॉर्म भरण्याच्या डेट एक्सटेंड झाल्या होत्या, वाढल्या होत्या. सी ई टीच्या पण दोन तीनदा वाढल्या. आणि यावेळेस नाही जास्त पण एकदा तर नक्की वाढेल. मित्रांनो, तुम्ही आपल्या बोर्ड एक्झामला फोकस करा. शंभर टक्के दोन तीन दिवसामध्ये म्हणजे एक मार्च किंवा दोन मार्चला नोटिफिकेशन जारी होईल मित्रांनो. सी ई टीच्या पण डेट्स वाढतील आणि नर्सिंग सी ई टीच्या पण डेट्स शंभर टक्के फॉर्म भरण्याच्या वाढेल मित्रांनो. हा माझा आत्मविश्वास आहे आणि पूर्व अनुभव आहे मित्रांनो. नंबर दोन, अ, मित्रांनो, तुम्हाला डेट संदर्भात, एक्झाम डेट संदर्भात सुद्धा एक बरेचसे डाऊट्स आहेत. तर नर्सिंग सी ई टीची डेट्स आणखी गव्हर्नमेंटने दाखल जाहीर केली नाही आहे, पण ती शंभर टक्के मित्रांनो मेच्या फर्स्ट वीक किंवा सेकंड वीकमध्ये होईल नीटच्या नंतर. आणि M H T C E टीच्या मित्रांनो टेंटेटिव्ह डेट दिलेला आहे, त्या निश्चित डेट नसतात. अ, काही अ, अपि अ, अपरिहार्य कारणांमुळे ह्या डेट नेहमी चेंज होतात, म्हणून त्यांना टेंटेटिव्ह लिहिलं जातं. अ, एप्रिल महिन्यामध्ये साधारणतः एकोणीस सोळा तारखेपासनं पी सी बी आणि पंचवीस एप्रिलपासनं पी सी एमच्या डेट्स आहे. त्या चेंज होण्याची शक्यता जास्त आहे, कारण एप्रिल महिन्यामध्ये लोकसभेचं इलेक्शन असल्यामुळे किंवा इतरही आता एक्झाम डेट फॉर्म भरण्याच्या वाढल्यामुळे शंभर टक्के टेंटेटिव्ह डेट ह्या चेंज होऊ शकतात. अ, जेही येईल त्यासाठी तुम्ही सकारात्मक राहा. इन केस नाही जरी झाला मित्रांनो तरी तुम्ही चिंता करू नका. पी सी बीवाल्यांना वन मंथ आहे तयारीसाठी आणि पी सी एमवाल्यांना फोर्टी फाय डेज, दीड मंथ आहे तयारीसाठी अहो, तुम्हाला M H T C E टीच्या. त्याच्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका, अभ्यासाला फोकस करा आणि जशी बोर्डची एक्झाम संपेल तसं फोकस करा मित्रांनो या एंट्रन्स एक्झामला. तुम्हाला चांगले मार्केटला बुक्स मिळतात, ते घ्या तुम्ही. किंवा ज्या मुलांना एक चांगली तयारी करायची असेल तर कल्पतरू गेल्या चौदा वर्षापासून short term crash course conduct करत आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सी ई टीची आणि नर्सिंग सी ई टीची आणि नीटची आम्ही चांगली तयारी करून देऊ मित्रांनो. जर तुम्हाला एक चांगली संस्था पाहिजे असेल रिझल्ट ओरिएंटेड तर तुम्ही नक्की कल्पतरूचा विचार करा. तुम्हा सर्वांना ऑल the best मित्रांनो. इथेच थांबतो. Thank you very much.